बंटी बबली प्रकरणात नवीन ट्विस्ट दोन हजार तेवीस साली बंटी बबलीवर कारवाईचे दिले होते सातारा डी वाय आश्वासन रिपब्लिकन युद्धासाठी आशुतोष वाघमोडे सातारा जिल्हा प्रतिनिधी आख्या महाराष्ट्रावर गाजत असलेला बंटी बबलीचा गणवा गंडवी या प्रकरणाला एक नवीन माहिती समोर आलेली आहे या प्रकरणासंदर्भात आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलं होतं माझ्या माहितीप्रमाणे एकोणीस तारखेला बंटी बब्मीवर पुण्या पोलिसांमध्ये पुढे दाखवणारा बंड केला सतरा तारखेला आणि अठरा तारखेला आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना पत्र व्यवहार केलाय की आम्ही निषेध आंदोलन करणार आम्ही निषेध आंदोलन करण्याची भूमिका घेतली एकवीस तारखेला त्याच्या अगोदरच वीस तारखेला बंटी होती सातारा पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याची तस्ती घेतली तस्ती घेतली एवढ्यासाठी म्हणायचं की एखादी गोष्ट इच्छा नसताना करावी लागते नसताना गुन्हा दाखल करावा लागला आता इच्छा नसताना गुन्हा का दाखल करावा लागला तर याच्यामध्ये एक नवीन प्रकरण समोर आलेला आहे ते प्रकरण असं आहे की या प्रकरणामध्ये अमरजित संभाजी भोसले म्हणजे रेवण भोसले ज्याच्यावरती काश्मीरानं खोटा खंडीचा गुन्हा दाखल केला होता म्हणजे फिलीप बांबळ अमरजित भोसले म्हणजे रेवण भोसले आणि गोरख या तिघ्या दीड कोटीचा खंडीचा गुन्हा पोलिसांनी लगेच दाखल करून घेतला होता सत्यता पडताळण्याची गरज पोलिसांना भासली नव्हती मात्र त्या अमरजित संभाजी भोसलेने सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला तक्रार अर्ज केलेला आहे तक्रार सगळे मुद्दे मांडले माननीय पंतप्रधान कार्यालय व रक्षा मंत्रालयामध्ये सल्लागार असल्याची बतावणी करून आर्थिक फसवणूक माझ्यावर खंडीचा खोटा गुन्हा दाखल करणाऱ्या कश्मीरा संदीप पवार व गणेश हरिभाव गायकवाड यांच्यावर कोणतीही कारवाई होत नसल्याने कारवाई करण्याबाबत आणि त्यापूर्वी दोन हजार तेवीस ला यांनी रेवण न आत्मदहनाचा इशारा दिला होता म्हणजे दोन नंबर करायचा आणि दोन नंबर जात्री टाकण्यासाठी खोटे गुन्हे दाखल करायचे आणि कायदा आमच्या बापाचा आहे असं समजून मस्तिदानी माझ्यात राहायचं ही दोन नंबर वरांची जुनी पद्धत त्याच पद्धतीचा प्रत्यय इथं आपल्याला येऊन दिसतो प्रत्यय असा आला की तीस तीस चार दोन हजार तेवीसला म्हणजे जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल तीस एप्रिल दोन हजार तेवीस ला माझ्या मातीप्रमाणे दीड वर्षापूर्वी रेवन भोसलेनं अतृदनाचा इशारा दिला होता या का्मीरा पॉवर वरती आणि गणेश गायकवाडवरती जर कारवाई केली नाही तर आत्म के ना मी आत्मदहन करेन म्हणून मात्र ज्या रेवण भोसलेवरती खोटा खोटा खंडणी पोलिसांनी ना दाखल करून घेतला त्या पोलिसांनी त्या रेवण भोसल्याला जबाबसाठी पोलिसांच्या बोलवून घेतलं आणि त्या जबाबामध्ये रेवण भोसले जबाब देत आहे समक्ष सातारा तालुका पोलीस ठाणे येथे हजर राहून जबाब देतो की मी वरील पत्त्यावर माझ्या कुटुंबासोबत एकत्रित राहण्यास आहे आता आपण देतो माननीय रक्षा मंत्रालयामध्ये सल्लागार असल्याची बतावणी करून आर्थिक फसवणूक करून माझ्यावर खंडणीचा फोटा गोन्हा दाखल करणाऱ्या कश्मीरा संदीप पवार व गणेश हरिभाऊ गायकवाड म्हणजेच बंटी बबली यांच्यावर कोणती कारवाई होत नसल्याने दिनांक एक पाच दोन हजार तेवीस रोजी म्हणजे एक पाच एक मेला माझ्या माननीय जिल्हाधिकारी सातारा यांच्या आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता परंतु माननीय गणेश माननीय गणेश किंद्रे, किंद्रे उपविभागीय पोलीस अधिकारी सातारा ग्रामीण कॅम्प कोरेगाव अतिरिक्त कार्यभाग उपविभागीय पोलीस अधीक्षक सातारा विभाग सातारा यांनी प्रस्तुत प्रकरणी चौकशी करून कश्म्या संदीप पवार व गणेश हरिभाऊ गायकवाड यांच्यावर कायदेशीर कारवाई करतो अशी तोंडी आश्वासन दिलेवरून मी माझे एक पाच दोन वीस रोजी करत माझा वरील जबाब मी वाचून पाहिला तो माझे सांगणे प्रमाणिक संघटकांवर संकलकीत केले असून तो बरोबर आहे या जबाबावरती अमर संभाजी भोसले सही आहे आणि या ठिकाणी समोर यम यस नान पोलीस नाईक बक्कल नंबर एकशे चौदा यांचा शिक्का दिसतो म्हणजे दोन वर्षापासून या बंटी बबलीवर गुन्हा दाखल करा म्हणून रेवण भोसले दिलीप भांबळ आणि गोरखमरण हे प्रयत्नशील होते मात्र केवळ आर्थिक प्रलोभना सातारा सिटी पोलीस चौकीचे तत्कालीन पोलीस निरीक्षक भगवानराव निंबाळकर यांनी आर्थिक देवाण घेवाण करून सदर प्रकरण दडपण्याच काम केलंय एनसीबीचे सी प्रमुख देवकर साहेबांनी स्पष्टपणे गुन्हा दाखल करा म्हणून सांगितलं होता मात्र अमरशिया निंबाळकर भगवानराव निंबाळकरांनी सदर प्रकरण दडपण्यासाठी किती लाख रुपये घेतले हे आता त्या निंबाळकर साहेबांनाच विचारणा केली पाहिजे अथवा चौकशी केली पाहिजे मात्र सगळ्यांची दिशाभूल करून बंटी बबलीला पाठीशी घालण्याचं खतपाणी घालण्याचं जर काम कुठून झालं असेल तर ते सातारा सिटी पोलिस हे सूर्यप्रकाश उघड झालेलं आहे या प्रकरणामध्ये काय ट्रान्झॅक्शन येत आहे त्या ट्रान्झॅक्शनच्या नुसार जर आपण अवलोकन केलं तर याच्यामध्ये काही प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आलेले आहेत एका ठिकाणी चार कोटी साठ लाखाचा ,00 व्यवहार झाला त्याचं प्रत्यापत्र समोर आहे दुसऱ्या ठिकाणी इथं राईस आणि वेट याच गहू आणि तांदळाच ट्रेडिंग सप्लायर देतो म्हणून याच्यामध्ये हा व्यवहार झाल्याचं दिसून येत आहे त्याच्यानंतर ओम पी एस स्टोन क्रशर माझ्या मातीप्रमाणे कदमच आहे ना बरोबर ना कदम रवी, रवीश कदम हा रवीश कदम सुदर्शन रामदास वाळके माझ्या मातीप्रमाणे उमरगडा नागपूर म्हणजे हे कनेक्शन नागपूर पर्यंत गेलेलं आहे या सगळ्या गोष्टीची डॉक्युमेंट जर बघितले बँक अकाउंट डिटेल्स आहेत म्हणजे बँक अकाउंट डिटेल्स असताना सुद्धा सोशल मीडियावरती व्हॉट्सअपला पुरावे असताना सुद्धा सातारा पोलीस मात्र काम करायला किंवा कश्मीरा पवार आणि गणेश भोसलेवरती कारवाई करायला धजावत नाही याचा अर्थ सातारा पोलीस पूर्णपणे त्यांना पाठीशी घालत आहे अभय घेत आहे स्पष्ट झालेला आहे त्यामुळे इलेक्शनच्या नंतर आज पहिल्यांदाच प्रत्यक्ष जिल्हाधिकारी महोदय जितेंद्र धुडीसाहेब साहेब यांची प्रत्यक्ष भेट घेतली आणि भेट घेऊन या सगळ्या गोष्टीची डॉक्युमेंटेशन सगळं त्यांच्या निदर्शनास आणून दिलं आणि हा तपास सातारा पोलिसांकडून काढून घ्यावा शासनाच्या प्रतिनिधी म्हणून आपण ही बाब शासन स्थानावरती वरती कळवावी अशी विनंती केली आणि निवेदन दिलेलं आहे तसं जर झालं नाही तर येणाऱ्या तीन तारखेला गृहराज्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या निवासस्थानाच्या बाहेर माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्र महासचिव सन्मान्य चंद्रकांत कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली धरणे आंदोलन आम्ही सुरुवात करणार आहोत हे आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे याची गंभीर दखल जिल्हाधिकारी महोदयांनी घेतलेली आहे आणि हे मी वरिष्ठ स्तरावरती कळवतो असे सांगितलेलं आहे दुसरी बाब आहे जो तक्रारदार आहे जे पोलीस छाती डुकून सांगतात की आम्ही गुन्हा दाखल केलाय आणि त्यांना संत कोर्टात हजर केले जो मूळ फिर्यादी तक्रारदार आहे दिलीप बांबळ हे आमच्या सोबत उपस्थित आहे त्यांनी कुठल्याही प्रकारचा एफ आय आर अद्यापही ना नोंदवलेला नाही त्याची कॉपी फिलिप बांबळला भेटलेली नाही तीन तीन तक्रारदार रेवण भोसले गोरख तीन एफ आय आर नोंदवायला तयार असताना सातारा पोलीस त्रयस्थ व्यक्तीकडून तक्रार दाखल करून नेमकं काय साध्य येईल की याच्यावरती पांघरून येईल हे सूज्ञ लोकांना सांगण्याची गरज आहे असं मला वाटत नाही त्यामुळं सातारा पोलिसांचं पुन्हा एकदा पितळ उघड पडलेलं आहे काल परवा पेपरला बातमी आलेली आहे पुषे सावळी प्रकरणामध्ये जो बॉब लिंचिंग झाला त्या प्रकरणामध्ये विक्रम पावसकर आरोप का आहे काय चौकशी केली का त्याचा सहभाग कितपत आहे याची विचारणा मुंबई हायकोर्टाने केलेली आहे आणि तसं नोटीस जिल्हाधिकाऱ्यापासून एसपी डीवायस पी पर्यंत सगळ्यांना नोटीस काढून चार आठवड्यात खुलासा मागितलेला आहे ज्या पुषेसावळी प्रकरणामध्ये रक्ताचे डाग भिंतीवर उडालेलं रक्त पुरावा नष्ट करण्याचं काम सातारा पोलिसांनी केलं होतं म्हणजे सातारा पोलीस कुणाच्या तरी हातचं भावलं बनून काम करतायत कुणाच्या तरी नाचत नाचतायत हे मात्र स्पष्ट झालेलं आहे त्यामुळे जिल्हाधिकारी महोदयांना या गोष्टीची आम्ही तीव्रता आणून दिलेली आहे दुसरी बाब आहे तक्रारदाराच्या जिवितस धोका निर्माण होऊ शकतो फिल्प आंबळ वरती कधीही अटॅक होऊ शकतो फायरिंग होऊ शकते जीवितस हस्ते परसते धोका होऊ शकतो त्यामुळे फिलिप बांबळला तात्काळ पोलीस संरक्षण द्यावं आणि जर फिलिप आंबळ किंवा त्यांच्या कुटुंबातल्या कुठल्याही व्यक्तीला सदस्याला हस्ते परस्ते धोकाधडी झाली किंवा धोका निर्माण झाला तर याची सर्वस्वी जबाबदारी कश्मीरा पवार गणेश गायकवाड यांच्यासह सा, सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख आणि सिटी पोलीस चौकीचे म्हस्के साहेब यांची राहील याची जाणीवसुद्धा आम्ही जिल्हाधिकारी जिला महोदयांना करून दिलेली आहे